Pankaja Munde आणि धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर परळीमधल्या प्रमुख चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आनंद उत्सव साजरा करतायत. बरेच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. कसा आनंद उत्सव साजरा करतायत?
बोला, विचारा नाही.
बोलो ना. आनंद आम्हाला लय आनंद होत आहे साहेब मंत्री झाल्यामुळं आम्हाला लय आनंद होत आहे.
काय खरं तर ज्यावेळेस प्रमुख कार्यालयातून Pankaja Munde Dhananjay मुंडेंना फोन जाणार होते त्यावेळेस धाकधूक वाढली होती का, किंवा Pankaja Munde Dhananjay मुंडेंचा समावेश मंत्रिमंडळात होईल किंवा न होईल असं वाटत होतं का?
लास्टच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला ठाम विश्वास होता की जे नेता सर्वसाधारण जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी जीवाचा रान करून या महाराष्ट्रासाठी लढतोय, तर आम्हाला ठामपणे विश्वास होतं की नामदार धनंजय मुंडे साहेबांना नक्कीच मंत्रिपद मिळणार आहे, ह्याच्यात तीळबराबर शंका नव्हती. आणि या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये खरं तर मुंडे साहेबांचा बालेकिल्ला हे ओळख होती आणि हा बालेकिल्ला आम्ही कायम ठेवलेला आहे. या परळी मतदारसंघातून नामदार धनंजय मुंडे साहेबांना आम्ही 1,40,000 पेक्षा जास्त लीड दिलेली आहे आणि इथं सर्व जाती धर्माच्या लोकांनी साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि हा विजय सर्व समाजाच्या लोक आज परळी शहरामध्ये साजरा करत आहेत. आनंदाचा वातावरण आहे.
काय नेमकं भावना आहेत नेमकं या दरम्यान मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या?
आम्हाला आनंद वाटतंय, साहेबाला मंत्रिपदात त्याने घेतलंय, वरी बोलून घेतलंय साहेबाला आणि त्यांनी आज शपथ घेतली. 2 दिवसानंतर आता काय पद भेटतंय ते काय देते ते आम्हाला त्याच्यामध्ये बी आनंद आहे साहेबाचा.
काय काय धाकधूक वाटत होती मंत्रिपद मिळेल किंवा न मिळेल असं काय?
नाही नाही नाही, ते जागदोकडून.
भरोसा होता? भरोसा होता?
आम्हाला भरोसा होता साहेबाला मंत्रिपद भेटन म्हणून, 100% आम्हाला भरोसा होता.
आम्हाला भरोसा होता मंत्री साहेबाला पद मिळेल म्हणून, आम्हाला 100% भरोसा होता.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमची तीच प्रतिक्रिया आहे. 100% साहेबाला हे जे आहे ते मंत्रिपद भेटणार आणि ताईला सुद्धा भेटणार आहे, हे आम्हाला तीळ मात्र शंका नव्हती, ते मिळाला. आज आम्ही सगळे मिळून आनंद व्यक्त करीत आहे.
खरं पाहिलं तर मला वाटतंय लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान जे आहे ते परळी शहरामधून बजरंग सोनवणे यांना झालं होतं. मात्र वेगळा फरक जो आहे तो विधानसभेमध्ये पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणामध्ये धनंजय मुंडे यांना मतदान जे आहे ते जास्तीच पडल्याचं पाहायला मिळालं. ते का बरं पडलं?
परळीमध्ये विधानसभेचं हे मतदान वेगळं होतं आणि लोकसभेचं हे गणित वेगळं होतं. त्यामुळे साहेबांना भरघोस मतांची लीड इथून परळीतून भेटलेली आहे. परळीचा आज आनंद हा द्विगुणित झालेला आहे, कारण ताईला आणि साहेबांना दोघांना सुद्धा मंत्रिपद भेटलेलं आहे. त्यामुळे परळीसाठी आजचा दिवस हा खूप आनंदाचा क्षण आहे.
ह्या 2-4 दिवसामध्ये देखील खूप विरोध झाला, मसाजोगचे सरपंचचे हत्या प्रकरणावरून देखील खूप विरोध झाला, मग त्यावेळेस काय वाटत होतं कार्यकर्ते?
आमचं काय साहेबाचं काही संबंध नाही त्याच्यात, आमचं साहेबाचं काही संबंध नाही.
नाही, त्याच्यात साहेबाचं
साहेबाला
तरी पण विरोध होत होता किंवा
ते
नाही विरोध होत असेल ते राजकारणचे लोक विरोध करीत होते, सुरेश धस विरोध करीत होता, ते बजरंग सोनवणे विरोध करीत होते.
मंत्रीपद
साहेबाचं त्याच्यात काय दोष नाही, आमच्या साहेबाचं काय दोष नाही त्याच्यात,
फक्त विरोधक म्हणूनच ते विरोध करत
फक्त ते राजकीय त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करण्यात आला विरोधी पक्षाकडून, परंतु साहेब हे सत्यावर असल्यामुळे त्यांना पक्षाने त्यांना योग्य ती कारवाई
फक्त विरोधक म्हणून विरोध.
त्यावेळेस देखील वेगळं वाटत होतं किंवा बाकी इतर काही पक्ष वगैरे निर्णय चुकीचा घेतो का, असं काही वाटत होतं का त्यावेळेस?
नाही. तसं वाटण्याचं काही कारण नाही, कारण साहेब हे पक्षामधले 1 नंबर 2 नंबरचे हां नेते होते, त्यामुळे साहेबाविषयी कसल्याही मनात शंका नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंद उत्सव जो आहे तो साजरा होत असल्याचं पाहायला मिळते. काय प्रतिक्रिया आहेत सगळेजण?
अरे देत कसं नाही, द्यायलाच पाहिजे. देत कसं नाही, घ्यायलाच पाहिजे. धनंजय मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहेबांचा, पंकजा ताईंचा.
दिलं दिलं. खरं तर आझाद चौकातील आपण ह्या प्रतिक्रिया घेतोय, काय प्रतिक्रिया बोलण्याची इच्छा होती?
प्रतिक्रिया ये है कि डीएम है तो परली में सब मुमकिन है. डीएम के सिवा कुछ भी नहीं है. ओनली वन डीएम, डीएम है तो सब मुमकिन है. डीएम के सिवा कोई नहीं, ओनली वन डीएम.
आता प्रत्येक वार्डातले काही कामं असतील की प्रत्येक वार्डातले काही कामं असतील, कशा पद्धतीमध्ये करून घेणार आहेत?
सगळे ह्याच्या आधी तर काम सगळे झालेच आहे, अजून काय थोडेफार काम राहिलेले नाही, थोडेफार काय असो का नसो तर ते हा ते साहेब पूर्ण करणार आहे ना.
नाही राहिलेलं नाही काय. हा,
आणखीन आणखीन विकास करण्याचा सगळेजण जशा पद्धतीने तुम्ही उत्साह साजरा करायचा, सगळे ग्रुपनं या ठिकाणी उत्साह साजरा करतात, तेवढ्याच उत्साहामध्ये जाऊन तिथं कामं त्यांना सांगून व्यवस्थितशीर करून घेणार इथून पुढे.
सांगणार 100% होणार काम, 100% होणार.
100% साहेबाला.
डीएम म्हणजे आमच्यासाठी सूर्यदेव आहे.
काल मसाजोगचे सरपंच आहेत त्या प्रकरणामध्ये वाल्मिक अण्णांचं देखील नाव घेतलं गेलंय, त्यावरून काय प्रतिक्रिया आहेत?
ये छोटे छोटे देशों में बड़ी बड़ी बातें होती रहती है, इससे कोई फर्क नहीं गिरता. क्या ये चुप बदनाम करने के लिए रहता ये अन्ना. और हाँ, वाल्मीकि अन्ना एकदम कोई दोष नहीं उनका, एकदम दिग्गज है वाल्मीकि अन्ना, सबके लिए काम करते वो हमेशा, कोई भी जाओ, कोई गरीब अमीर सबका काम करते वो. सिर्फ एक षड्यंत्र है, बाकी कुछ नहीं है. बस साहब है तो मुमकिन है.
कल जो महाराष्ट्र के पॉलिटिकल नेते जो है वो बीड में आए थे, उन्होंने भी कहा धनंजय मुंडे का मंत्री पद अजित पवार ने नहीं देना चाहिए, ऐसा भी उन्होंने बोले. तब क्या भावना थी?
नहीं नहीं, किसके बोलने से कुछ फर्क नहीं गिरता. और विरोधक रहे भी तो थोड़ा मजा भी आता ना, विरोधक रहना चाहिए, कोई फर्क नहीं गिरता साहब को.
वो लोग हमारे साहब पे जलते, वो लोग हमारे साहब पे जलते, वो साहब हमारा बहुत बड़ा नेता है, उसको मंत्री पद नहीं मिलना बोल के वो लोग चाह रहे थे, लेकिन ऐसा हो नहीं सकता क्यों तो अजीत दादा साहब के सिवा कुछ नहीं कर सकते, क्योंकि साहब एकदम हमारा बहुत बड़ा नेता है.
बोलते रहते चलते रहते.
दादांचा निर्णय म्हणजे पलटणारच नव्हता.
नाही नाही, कधीच नाही, कधीच पलट.
अजिबात नाही, 100% आम्हाला ठामपणे विश्वास होता.
100% दादा साहब के साथ खड़े रहने वाले हैं, पार्टी के साथ, उनके साथ.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या मुस्लिम.